गेटॉल special या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा आणि व्हिडिओ मित्रांना शेअर करा.
नमस्ते मित्रांनो, कसे आहात तुम्ही सगळे? गेटॉल special या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मित्रांनो, शिक्षक भरती संदर्भाने महत्त्वपूर्ण अपडेट व उपयुक्त अशी माहिती घेऊन या चॅनलच्या माध्यमातून मी आपल्यासमोर येत असतो. आजसुद्धा शिक्षक भरतीबाबत एक महत्त्वपूर्ण माहिती घेऊन आपल्यासमोर आलेलो आहे. मित्रांनो, महाराष्ट्रभर 12,000 जागा या शिक्षक भरतीमध्ये भरल्या जाणार आहेत. मात्र यामध्ये आणखी 2,000 जागांची वाढ होण्याची शक्यता आहे. सविस्तर याबाबत माहिती काय आहे ती पाहूया. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रमोशन म्हणजेच पदोन्नतीचा मुद्दा सध्या चर्चेला जात आहे. या पदोन्नतीच्या रूपात 2,000 मुख्याध्यापकांची सध्या महाराष्ट्रभर गरज आहे. जिल्हा परिषदेच्या सेवेमध्ये जे शिक्षक म्हणून काम करत आहेत त्यांना ही प्रक्रिया चांगल्या प्रकारची माहिती आहे. म्हणजे ज्या ठिकाणी मुख्याध्यापक हे पद रिक्त असतं त्या ठिकाणी ग्रेडपात्र म्हणून मुख्याध्यापक म्हणून ही जी जागा असते ती रिकामी असते. मात्र त्या ठिकाणी सिनियर मोस्ट जो शिक्षक असतो त्याचबरोबर पदवीधर जो असतो तो त्या ठिकाणी मुख्याध्यापक म्हणून काम पाहत असतो. तर अशा जवळजवळ महाराष्ट्रभर 2,000 मुख्याध्यापक पदाच्या जागा या रिक्त आहेत. तसेच पदवीधर शिक्षक पदोन्नतीबाबतही अजून शासनाने बऱ्याच जिल्ह्यामध्ये ही प्रक्रिया पूर्ण केलेली नाही. त्यामुळे होतंय काय की जे शिक्षक नोकरीला आहेत ते पदवीधर किंवा मुख्याध्यापक या पदावर जाऊ शकत नाहीत आणि त्यामुळे अशा पोस्ट न भरल्याने नवीन भरतीमध्ये जवळपास 2,000 जागा या सध्या तरी ॲड होऊ शकत नाहीत. शिक्षण विभागानेच ही माहिती दिलेली आहे. आपले जे D.Ed आणि B.Ed student association आहे, जे वारंवार प्रशासनाशी याबाबतीत पत्रव्यवहार करत आहेत, त्यांनी माहितीच्या अधिकारामध्ये ही माहिती मागवलेली होती आणि आपल्या शिक्षण विभागाने ही माहिती त्यांना माहितीच्या अधिकारामध्ये दिलेली आहे. तर आकडेवारीच्या संदर्भात जर आपण विचार केला तर काय नेमकी माहिती प्राप्त झालेली आहे ती पाहूया आपण. 5 ऑक्टोबर 2018पर्यंत राज्यामध्ये मुख्याध्यापक पदासाठी 2,213 पदं ही रिक्त आहेत. झेडपीच्या शाळेत एकूण 10,327 पदे मंजूर असताना 8,556 पदेच मुख्याध्यापकपदी भरलेली आहेत. नगरपालिकेच्या शाळेमध्ये 399 पदे मुख्याध्यापकपदी मंजूर असताना 304 पदेच ही भरलेली आहेत. तर महानगरपालिकेच्या शाळांमध्ये 1,446 पदे मंजूर असताना प्रत्यक्षात 1,097 पदेच ही मुख्याध्यापक म्हणून भरलेली आहेत. म्हणजे जवळपास 2,213 पदे ही संपूर्ण महाराष्ट्रभर रिक्त आहेत. आता महत्त्वाची गोष्ट अशी की ही फक्त शासकीय शाळांची आकडेवारी आहे, यामध्ये अनुदानित इतर शाळांची आकडेवारी अजून धरलेली नाही. आता या जागांवर पदवीधर किंवा ज्येष्ठ शिक्षक यांची बढती होण्याचे चान्सेस असतात. मात्र शासनाने 4 डिसेंबर 2018ला एक GR काढला आणि या GRनुसार पदोन्नतीवर अनिश्चित काळासाठी बंदी आणलेली आहे. आता पुढील आदेश येईपर्यंत पदोन्नतीवर बंदी राहील किंवा मुख्याध्यापक पदोन्नती करू नये अशा प्रकारे या शासन निर्णयात म्हटलेलं आहे. त्यामुळे मुख्याध्यापकाची पदोन्नती रखडल्याने शिक्षकांच्या जागा रिक्त होत नाहीत आणि त्या या शिक्षक भरतीमध्ये अजून समाविष्ट झालेल्या नाहीत. म्हणजेच मित्रांनो, जर राज्यभर ही 2213 पदांची पदोन्नतीची प्रक्रिया जर मार्गी लागली तर या जागा शिक्षक भरतीमध्ये रिक्त होतील व या जागा नवीन भरतीत समाविष्ट होतील. हा प्रश्न आता शासन दरबारी मांडण्यात आला आहे आणि आता यावर शासन किंवा प्रशासन काय निर्णय घेतं हे पाहणं औत्सुक्याचं आहे. पदोन्नतीची प्रक्रिया पार पडून जरी शासनाने या रिक्त जागा भरण्याचा निर्णय घेतला तरी आता पहिल्या टप्प्यामध्ये ज्या 12,000 जागा रिक्त आहेत या टप्प्यामध्ये या जागा वाढण्याची शक्यता तशी कमी आहे. मात्र दुसऱ्या टप्प्यामध्ये जी काही भरती होईल त्या टप्प्यामध्ये नक्कीच या 2000 जागा शिक्षक भरतीमध्ये रिक्त होतील अशी खात्री आपण या ठिकाणी देऊ शकतो. तर अशी ही महत्त्वपूर्ण अपडेट यवतमाळ तसेच नागपूरच्या लोकमत न्यूज नेटवर्कमध्ये आलेली होती आणि ती आपल्यासाठी आणणे हे आवश्यक होतं. व्हिडिओ उपयुक्त वाटल्यास व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. त्याचबरोबर आपल्या गेटॉल special या चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब बटनासमोरील बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच उपयुक्त व महत्त्वपूर्ण अपडेटसह. धन्यवाद.